नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा बुद्धिमत्ता चाचणी याच्या विषयातील क्रमओळखणे, तर्कसंगती व अनुमान याच्यामधील आपण क्रमओळखणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. आता बघा, क्रमओळखणे याच्यामध्ये आपल्याला हा प्रश्न आहे ना, या प्रकारचा जो उपघटक आहे तो आपल्याला काय करायचा आहे, दिलेल्या संख्या मालिकेत चुकीचे पद ओळखायचे असा आपल्याला प्रश्न विचारतात. त्यावेळेस बघा कोणता तरी एक संबंध या सगळ्या संख्यांमध्ये आला पाहिजे आणि जिथे योग्य म्हणजे बाकीच्या संख्यांमध्ये जो क्रम आहे तो ज्या संख्येमध्ये नसतो ते चुकीचं पद आहे असं आपल्याला ठरवायचं. असं आपण सोडवून घेऊया म्हणजे आपल्या लक्षात येईल. बघा, नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे पहिला प्रश्न आहे 2 4 8 18 32 64. आता बघा बेदुने 4 म्हणजे 2 बेदुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16 इथे पाहिजे होतं. बघा याची दुप्पट केली, या प्रत्येकाची काय केलेली आहे दुप्पट, 4 दुने 8, 8 दुने इथे काय पाहिजे होतं मग इथे 16 यायला पाहिजे होतं. इथे काय यायला पाहिजे होतं, इथे 16 यायला पाहिजे होतं. आणि बघा 16ची दुप्पट 16 दुने 32, बघा 16 दुने 32 आणि 32 गुणिले 2, 32ची दुप्पट 64. म्हणजे हे सगळं बरोबर दिले, फक्त इथे 18 हे काय आहे चुकीचं पद आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर काय आहे चुकीचं पद आहे, पर्याय क्रमांक 3 18. दुसरा प्रश्न बघा, दुसऱ्या संख्या अशा दिल्यात आपल्याला 8 11 16 19 23 27 32. बघा या संख्येमध्ये 8 आणि 11 मध्ये कितीचा 8 9 10 11, इथे अधिक 3चा फरक आहे, म्हणजे 8मध्ये आपण 3 मिळवले की 11 येतात आणि 11 ते 16 मध्ये आपला 5चा फरक आहे, मग 11 अधिक 5 बरोबर 16. आता 16 ते 19 मध्ये बघा 16 17 18 19, इथे पण 3चा फरक आहे. एक आता बघा इथे 3 5 3, मग इथे सुद्धा 5चाच फरक पाहिजे होता, पण 19च्या पुढे 23 बघा 19 त्याच्यानंतर 20 21 22 23, इथे 4चा फरक दिलेला आहे, पण आपल्याला इथे किती पाहिजे होता 5चा फरक पाहिजे होता. मग 23च्या पुढे इथे किती संख्या पाहिजे होती, म्हणजे इथे जर आपण अधिक 5 केले असते तर इथे म्हणजे इथे 4चा फरक दिलाय म्हणून मी इथे 23 आले, पण इथे खरा पाहिजे होता 5चा फरक, म्हणजे इथे आपल्याला 24 आलं असतं. मग बघा बरं 24च्या पुढे आता बघा 3 5 3 5, परत इथे 3चा फरक, मग 24मध्ये 3 मिळवले बरोबर 27 आले, आणि परत बघा 27मध्ये 5 मिळवले बरोबर 32, 27 28 29 30 31 32 बरोबर 5चा फरक, म्हणजे हाच फरक पाहिजे 3 5 3 5 असं, पण इथे मात्र 4चा फरक दिला म्हणून मग येणारी ही संख्या काय केली चुकीचं आहे, म्हणजे हे पद कसं आहे तो चुकीचं आहे, म्हणून मग इथं उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 1 23, हे काय आहे चुकीचं आहे. पुढचा प्रश्न बघा 97 95 92 87 80 68.
बघा या संख्यांमध्ये 97 ते 95 इथे वजा 2, 97 मधून आपण जर 2 वजा केले तर 95 येतात. 95 पासून 92 पर्यंत जर आपण काउंटिंग केलं म्हणजे बघा 95 मधून 3 वजा केले तर 92 येतात आणि 92 पासून 87 पर्यंत आपण उलट अंक म्हटले किंवा वजाबाकी केली तर किती येतो इथे फरक, 5चा फरक येतो. म्हणजे 92 मधून 5 वजा केले की 87 येतात. आता इथे बघा इथे 7चा फरक आहे. आपण या संख्यांकडे नीट लक्ष देऊया. 2 3 5 7 या काय आहेत तर या मूळ संख्या आहेत, म्हणजे इथे कोणता मूळ संख्यांचा फरक आहे. मग बघा ह्या सलग मूळ संख्या आहेत, मग 7च्या नंतरची मूळ संख्या कोणती आहे तर 11 आहे. मग 80 मधून जर आपण 11 वजा केले तर किती येतात, मग इथे 69 यायला पाहिजे होतं, पण इथे 68 दिले कारण इथे कितीचा फरक केला आहे हा त्यांनी 12चा फरक केलेला आहे. म्हणून मग इथे पाहिजे होतं खरं 69 म्हणजे 69 पाहिजे होतं, 11चा फरक, पण इथे त्यांनी 12चा फरक केलाय म्हणून मग ही काय आहे तर चुकीचं आहे. इथे हे पाहिजे होतं, इथे 11चा फरक पाहिजे असल्या होता म्हणून ही संख्या आली असती, पण इथे त्यांनी 12चा फरक घेतलाय म्हणून मग इथे हे आले, म्हणून इथे चुकीचं पद आहे पर्याय क्रमांक 3 68. पुढचा प्रश्न बघूया. 8 12 22 26 36 48. बघा या संख्यांमध्ये फरक 8 पासून आपण 12 पर्यंत जर काउंटिंग केलं तर इथे 4चा फरक आहे, म्हणजे 8 मध्ये 4 मिळवले की 12 येतात. आता 12 ते 22 मध्ये 10चा फरक आहे, मग 12 मध्ये 10 मिळवले की 22 येतात. परत 22 ते 26 मध्ये 4चा फरक आहे, 26 ते 36 मध्ये 10चा फरक आहे, म्हणजे 10 बघा 26 मध्ये 10 मिळवले की 36 येतात. मग इथे लक्षात येते 4 10 4 10, मग इथे परत 4चाच फरक पाहिजे होता कारण 4 10 4 10 4, मग 36च्या पुढे अजून 4 बोटं मोजली तर किती येतात, 36 मध्ये 4 मिळवले की 40 येतात, बरोबर आहे. पण इथे 38 दिले म्हणजे इथे 12चा जवळजवळ फरक आहे की नाही, म्हणून मग हे पद कसं आहे तर चुकीचं आहे. मग इथे 48 हे कसं आहे चुकीचं पद आहे, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 48. पुढचा प्रश्न बघूया आपण. पुढच्या संख्या आपल्याला दिलेल्या आहेत 7 14 21 28 36 42. बघा इथे 7चाच पाढा आहे, 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 4 28, इथे 7 5 35, 7 6 42, पण इथे दिले 36 म्हणून मग 36 हे काय आहे चुकीचं पद आहे. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. 82 73 64 55 47 37. बघा या सगळ्या अंकांची जर आपण बेरीज केली 8 अधिक 2 यांची जर बेरीज केली 8 अधिक 2 किती येते बेरीज 10 येते. 7 अधिक 3, 7 अधिक 3 यांची बेरीज किती येते 10 येते. 6 अधिक 4 यांची बेरीज किती येते 10 येते. 5 आणि 5 अधिक 5 10 बेरीज. 4 अधिक 7 यांची बेरीज किती येते 11 येते. 3 अधिक 7 यांची बेरीज किती येते 10 येते. मग सगळ्यांची बेरीज 10 येते पण याची मात्र बेरीज किती येते 11 येते, म्हणून मग इथे चुकीचं पद कोणतं आहे पर्याय क्रमांक 2 47. पुढचा प्रश्न बघूया. 2 3 4 6 6 9 8 10.
आता बघा खूप सोपा प्रश्न आहे. बे के बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ आणि इथे बे पंचे 10 पाहिजे होतं पुढे, बरोबर आहे. आणि हे बघा 3 एके 3, 3 दुणे 6, 3 त्रिक 9, 3 चौक इथे 12 पाहिजे होतं, पण इथे दिले किती 10, इथे काय पाहिजे होतं 12. मग इथे चुकीचं पद काय आहे तर हे 10. मग बघा बरं पर्याय क्रमांक 2 मध्ये 10 आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 10. पुढचा प्रश्न बघूया. 39 52 65 76 91 104. बघा या संख्या बघता क्षणी आपल्या लगेच लक्षात येते की या सगळ्या संख्या 13च्या पाढ्यातल्या आहेत. मग बघा इथे 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 पाची 65, 13 सक 78 पाहिजे होतं. बघा इथे 3 4 5 इथे 6, मग बरोबर आहे 13 सक 78 पाहिजे होतं, पण इथे दिले काय 76, 13 सक 78, 13 साती 91, 13 आठे 104. मग इथे 78 पाहिजे होतं, दिले 76, म्हणून मग हे काय आहे गटात न बसणार, म्हणजे चुकीचं पद आहे. मग 76 बघा पर्याय क्रमांक 4 मध्ये आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 76. पुढचा प्रश्न बघा 91 81 51 31 11. बघा या संख्यांचा जर आपण विचार केला तर बघा आपण हे एककाचं घर आहे आणि हे दशकाचं घर आहे. आपण आता काय करूया दशकाचं घर, मी इकडून दाखवते मुद्दाम, लक्ष द्यायचं आहे. बघा 1च्या नंतर 2 सोडलाय, 3 घेतले. बघा 2 मी सोडलाय, ह्या दशकाच्या घरामध्ये बघायचंय 1च्या नंतर 2 हा अंक सोडलाय, 3 घेतलाय, बरोबर आहे. मग 3च्या नंतर 4 हा अंक गाळायचा, 5 घ्यायचा आहे. 5च्या नंतर 6 अंक गाळायला इथे 7 पाहिजे होतं, म्हणजे इथे 71 पाहिजे होतं आहे की नाही. आणि मग 7च्या नंतर 8 सोडायचा आणि इथे 9 घेतलाय, बरोबर आहे. म्हणजे काय घेतलेलं आहे इथे तर बघा दशकस्थानच्या ज्या संख्या आहेत त्या विषम संख्या आहेत. बघा इथे 9, इथे 7 पाहिजे होतं, इथे 5 3 आणि 1 या सगळ्या विषम संख्या आहेत. आणि एककाच्या घरामध्ये इथे 1 1, एककाच्या घरामध्ये 1, इथे पण 1, इथे पण 1, इथे पण 1, इथे पण 1, म्हणजे दशकस्थानच्या संख्येमधला फरक आहे. म्हणून मी इथे काय 81 हे चुकीचं पद आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 81. पुढचा प्रश्न बघा 5 10 20 40 60 160 आणि 320. आता बघा पहिल्या संख्येची दुप्पट 5 गुणिले 2, 5 दुने 10, 10 दुने 20, 20 दुने 40. मग 40 दुने इथे काय पाहिजे होतं 80 पाहिजे होतं, बरोबर आहे, पण इथे 60 दिलेलं आहे. मग आता बघा इथे 116 आहेत, मग 80ची दुप्पट बघा 8 दुने 16 म्हणजे 80 दुने 160 आणि 16 दुने 32 आणि हा 0 म्हणजे 160 गुणिले 2 बरोबर 320, हे पण बरोबर आहे. म्हणजे फक्त इथे हे चुकीचं आहे, जर इथे 80 असतं तर बाकीचं पुढचं पण योग्यच दिलंय, म्हणून इथे चुकीचं कोणतं आहे तर 60, पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे.
बघा, या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्रमओळखणे याच्यावरील काही उदाहरणं स्पष्टीकरणासहित सोडवून घेतलेली आहेत. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.